तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग जो आहे तो खूप स्पेशल असणार आहे, अं, कारण की माझे वडील आहे, त्यांचा वाढदिवस आहे आज आणि he is turning sixty now. तर आम्ही त्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केला आहे आमच्या शाळेमध्ये. अ, तर त्यामध्ये मोफत नेत्र तपासणी शिबिर वगैरे आहे आणि जर कोणाला जर I issue असेल तर मोफत ऑपरेशनसुद्धा त्यांचं केलं जाणार आहे. सो ते सगळं आहे तिकडं आयोजित केलं आहे. परत माझ्या वडिलांचे मित्र वगैरे जे काही सगळे त्यांचे अ, कर्मचारी वगैरे आहेत, तर त्यांनी पण एक अ, कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आता आपण तिकडे जाऊया आणि बघूया की कसा होतो आहे कार्यक्रम. बाकी शेवटपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो. तर आता आपण कपडे चेंज करू आणि सरळ तिकडे जाऊ. सो बी विथ मी, शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर मग चला.
सर, योगी केशव बाबा, सन्माननीय प्राचार्य प्रकाशजी टाकळकर सर जे येत आहेत, सन्माननीय सुनीलजी शिंदे सर, सन्माननीय संतोषजी बनसोडे, सन्माननीय श्रीनिवासजी वाणी साहेब, सन्माननीय सचिनजी देशमुख, व्यवस्थापक दैनिक सकाळ.
नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ. नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ. कटी कंबर पट्टा कसून शारदे, मयुरावरती बसून.
आदरणीय परमपूज्य योगी केशव बाबा चौधरी, आमचे गुरुवर्य आदरणीय प्रकाशजी टाकळकर सर, आदरणीय गुरुवर्य एच जेड देशमुख सर, अमोलजी वैद्य, आदरणीय प्राचार्य बी वाय देशमुख सर, आदरणीय सहाय्यक प्रकल्प अधिकारी डोने साहेब आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे.
हे ब्रीद वाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने जे काही विविध अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत, त्या विविध अभ्यासक्रमांपैकीच शालेय व्यवस्थापन पदविका हा अभ्यासक्रम आपण गेली सोळा वर्षापासून आपल्या या विद्यालयामध्ये राबवत आहोत. या सोळा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आमच्या या विद्यालयातून, आमच्या संस्थेमार्फत जवळजवळ दोन ते अडीच हजार मुख्याध्यापक जे आहेत ते आज या ठिकाणी घडलेले आहेत. त्यापैकी बरेच निवृत्त झालेले आहेत, काही अजूनही पदावर कार्यरत आहेत. अशाच या मुख्याध्यापकांसाठी असणारा हा जो काही शालेय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम आहे,
प्रशासन असेल, पोलीस खातं असेल, सामाजिक असेल, पत्रकारिता असेल, शिक्षण असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये या विद्यापीठाचे विद्यार्थी आज आपला ठसा उमटवून आहेत. केवळ मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून शिक्षणाची पदवी घेऊन त्यांनी आपलं हे आपलं जे अर्धवट राहिलं स्वप्न आहे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आपल्या तालुक्यातील आदरणीय भाऊसाहेब चासकर, संदीप वाकचौरे हे आपल्या या विद्यापीठात या अभ्यासक्रमात सुद्धा त्यांचं अतिशय चांगलं सहकार्य लाभलेलं आहे.
झाला त्यांचा सन्मान विद्यापीठाच्या वतीने माननीय श्री संतोषजी साबळे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय सूरजजी कोते साहेब व त्यांच्या समवेत आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा संस्था व श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत. हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या पायावर उभं राहता येईल, त्यांच्या पंखामध्ये बळ भरण्याचं काम केलं. त्यांच्या साठाव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं निमित्त या ठिकाणी त्यांचं औक्षण होत आहे.
खर तर राजूर सारख्या दुर्गम भागामध्ये शिक्षणाचे कवाड ज्यांनी उघडून दिली, घरी राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिली, मुख्याध्यापिका सन्माननीय मंडलिक मॅडम यांनी सांगितलं की बापू हे पत्रकार आहेत आणि पत्रकाराची पत्रकाराचं शस्त्र म्हणजे पेन, तर आम्ही ग्रीटिंग सोबत त्यांना पेनही देणार आहोत. सन्माननीय सुरेशजी भांगरे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा नातू अभिनव भांगरे यानेच पत्रकाराची जी लेखणी आहे ती व या ठिकाणी ग्रीटिंग बापूंना दिलेले आहेत. तसेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ तयार केलेले आहेत. हे पुष्पगुच्छ देखील देऊन बापूंचा सन्मान या ठिकाणी करताय, सत्कार करताय. तसेच सन्माननीय परमपूज्य योगी केशव बाबा यांनाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी सन्माननीय योगेशजी ढोणे साहेब यांचा सन्मान करतील सन्माननीय श्रीनिवासजी वाणी साहेब.
नाही, थांबा ना, त्यांचा झाला का मग?
सीमाजी निकम ज्या दुबईला असतात व या कार्यक्रमासाठी आल्यात. तसेच या ठिकाणी गुरुकडून शिष्याचा सन्मान या ठिकाणी होतोय. खरं तर गुरु त्यालाच म्हटलं जातं की ज्यांची अपेक्षा असते की आपल्या शिष्यानेही फार पुढे जावं. रोटरी क्लब कडून म्हणजे वडील भाजीपाल्याचा व्यवसाय करत असताना देखील तिच्यामध्ये त्यांनी संस्कार व जिद्द भरली व त्या जिद्दीने तिने एक्क्याण्णव टक्के मार्क मिळवले. अतिशय सुसंस्कारित, बुद्धिमान, परिस्थितीची जाणीव असलेली अशी आमची तेजस्विनी एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवला. तिचं व तिच्या पालकांचं या ठिकाणी हार्दिक सत्कार होत आहे. तिने आपल्या बुद्धिमत्तेची चमक या ठिकाणी दाखवलेली आहे. तर माया गोटेचा सन्मान या ठिकाणी करताय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व सत्कार मूर्ती. या ठिकाणी जागेवरच यथोचित असा सन्मान करावा. आदरणीय कोते साहेब, सन्माननीय ढोणे साहेब, सन्माननीय प्राचार्य प्रकाशजी टाकळकर सर व व्यासपीठावरील सर्व मान्यवर बापूंचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी करताय. आपण सर्व विद्यार्थी बापूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देणार आहोत. सुदिनम सुदिनम तव भवतु मंगलम, व्हेरी मेनी मेनी.
आज बापूंची साठ पूर्ण होऊन एकसष्ट वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. बापूंच्या या सर्व प्रवासामध्ये आमच्या ताईंचं योगदान फार मोठं आहे. असं म्हटलं जातं की प्रत्येक पुरुषाच्या यशामागे स्त्रीचा फार मोठा हात असतो आणि तो आमच्या मंजुश्री ताईंचा खऱ्या अर्थानं यश यशामध्ये साथ आहे, हात आहे. आणि लहान असलं तरी फार मोठं त्यांना या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये वैभव प्राप्त प्राप्त करून देण्याचं काम मुख्याध्यापिका ताईंनी, मंजुश्री ताईंनी केलेलं आहे. आणि म्हणून बापूंच्या जीवनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर अचिव्हमेंट करता आली हे सगळ्यात मोठं त्यांचं श्रेय आहे. वाढदिवस ही कोणाचा केला जातो? वाढदिवस तर लहानपणामध्ये असतानाच अलीकडच्या काळात, आमच्या काळात वाढदिवस आम्ही जन्मलो कधी हेच आईवडिलांना माहिती नव्हतं, त्यामुळे वाढदिवसाचा विषयच नाही. परंतु आत्ताच्या काळात मुला मुलींचा वाढदिवस आईवडील एक विशिष्ट वयापर्यंत करतात. मी मनापासून मना स्वतःला धन्य समजतो. बापूंकडे पाहिल्यानंतर त्यांचं व्यक्तिमत्व, तसं बापूंची माझी पर्सनली ओळख गेली वीस पंचवीस वर्षापासून आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याचा ध्यास घेऊन काम करणं आणि प्रत्येक माणसाशी नम्रतेने वागणं, प्रत्येकाचा आदर सन्मान करणं, पुढच्या माणसाच्या आत असलेल्या गुणांचं कौतुक करणं आणि ते गुण ओळखून आपण स्वतःमध्ये कसे डेव्हलप करता येईल अशा प्रकारचे व्यक्तिमत्व असलेलं हे बापू आहे. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला एका झाडाची त्यांना उपमा द्यावीशी वाटते. ज्या झाडाला पानं, फळं, फुलं असतात ते झाड त्याच्या ओझ्याने वाकलेलं असतं, जे अतिशय नम्र असतं. बापू अतिशय तसेच या ओझ्याने वाकलेले नम्र झाड मालकी आहेत. समाजात म्हणजे अनेक झाडांमध्ये काही झाडं अशी आहेत अशोकासारखी उगाचच टाईट, त्यांच्यापासून काही समाजाला मिळत नाही, सावली मिळत नाही, फळं मिळत नाही, आणि पण तरीसुद्धा ते उगाचच टाईट असतात. तर अशी माणसं समाजामध्येही आहेत. पण आमचे बापू हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या कर्तृत्वाने वास्तविक त्यांना कुणाचाही मोठा सहभाग, सपोर्ट नाही आहे आणि अशा सपोर्ट नसताना सुद्धा स्वतःच्या व्यक्तिमत्वावर, स्वतःच्या कर्तृत्वावर आणि विशेषतः आमच्या वहिनींच्या साथीनं आपल्या जीवनामध्ये यशस्वी त्यांनी काम केलं. ही शाळा त्यांनी अतिशय फार खडतर परिस्थितीमध्ये असताना सुद्धा कुणाचाही त्यांना सहभाग नसताना अत्यंत स्वतः प्रामाणिक असल्यामुळं त्यांचं ही यशस्वी जीवन अतिशय यशस्वी जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाला आदर्श देत. काही लोक मोठी होतात पण वेगळ्या पद्धतीने होतात, समाजाचा आदर्श न राहता समाजाला कुठेतरी टीकात्मक वस्तू बनते, परंतु आमचे बापू हे समाजासाठी एक आदर्श बनलेले आहेत आणि म्हणूनच त्यांचं हे कौतुक आहे. अशा बापूंना मी मनापासून माझ्या व्यक्तिगत, माझ्या विविध संस्थांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या लहान माझ्यापेक्षा लहान असल्यामुळे त्यांना मी आशीर्वाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासमोर वही घेऊन बसलेला आमचा शांताराम काळे, त्यावेळेचा आमचा विद्यार्थी, तोही या ठिकाणी आहे. आणि ज्यांनी शांताराम काळेंच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण केलं आहे अशी पिढी देखील या ठिकाणी आहे. बापू बोलता बोलता साठ वर्ष झाले हो.
मला आठवतं बापू माझे विद्यार्थी असताना ती लांब वहीन हातात पट्टीन घेऊन सगळं शिकायला यायचे. बापू तुम्ही खरं म्हणजे फार कर्तृत्ववान आहात, फार भाग्यवान आहात. तुम्ही शाळा काढली, शाळा चालवली. शाळा चालवण्यामध्ये काय दुखणं असतं ते मला माहीत आहे. माझं एकुलतं एक हायस्कूल आहे, परंतु त्या हायस्कूलनं माझं वय दहा वर्षानं कमी करून टाकलं आहे माझं आयुष्य. तर म्हणजे अलीकडच्या काळामध्ये भाऊराव पाटलांनी कशा एवढ्या शाळा काढल्या मला मोठा प्रश्न पडतो. पूर्वीच्या काळी शिक्षण नव्हतं आणि म्हणून शिक्षणासंबंधी कुठेतरी एक वेगळ्या प्रकारची अभिलाषा माणसांच्या मनामध्ये होती. भाऊराव पाटलांनी अनेक माणसं त्या ठिकाणी शिक्षणाला प्रवृत्त केली. पूर्वी आमच्या प्रत्येकाच्या कपड्याला ठिगळ असायचं, आज ठिगळ नावाचा प्रकार कुठं अस्तित्वात नाही राहिला. चांगल्या तऱ्हेची परिस्थिती आज आहे, परंतु ज्या पद्धतीनं मुलांनी शिकायचं आहे त्या पद्धतीनं मुलं शिकत नाहीत. जेवढं वाचन मुलांनी केलं पाहिजे तेवढं वाचन मुलं करीत नाहीत. म्हणून या ठिकाणी, अ, शांतारामजींना या ठिकाणी शुभेच्छा देतो, त्यांच्या पत्नीलाही शुभेच्छा देतो. तुमची शाळा जी आहे ती शाळा आणखी वाढत राहो, यातनं अनेक नवीन नवीन अधिकारी जन्माला येवोत, यातून चांगले नागरिक जन्माला यावत. किती मार्क मिळाले याला फारसं महत्त्व नाही. तुम्ही खरं म्हणजे किती लोकमान्य टिळक जन्माला घातले, किती सावरकर जन्माला घातले, किती बाबासाहेब आंबेडकर जन्माला घातले, हे खरं म्हणजे शिक्षणातून हे साध्य झालं पाहिजे. आणि बापू तुम्ही साध्य करू शकाल अशा तऱ्हेची अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि तुम्ही बोलता बोलता साठ वर्षाचे झाले, असेच बोलता बोलता शंभर वर्षाचे व्हा आणि त्यावेळेला आम्हाला परत एकदा बोलवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
एक राजा होता. त्या राजाच्या दरबारात दोन चार कोते साहेब, राजाच्या दरबारात दोन चार सरदार होते. त्यातला एक सरदार हा प्रचंड बुद्धिमान होता, असं बिरबलासारखा गृहीत धरा. बाकीच्या राजा त्याला कायम जवळ बोलवायचा. आणि मग एकानं जर एखाद्या हेडमास्तरनं किंवा एखाद्या पुढाऱ्यानं, एखाद्या अधिकाऱ्यानं त्याच्या एखाद्याच कर्मचाऱ्याला बोलवलं तर बाकीच्यांना जेलसी होते. असाच प्रकार तिथं सुरू झाला. त्या सरदाराचं पोरग त्या गावातच राहायचं. मग बाकीच्या, तो खूप हुशार होता. त्या सरदाराच्या पोराला एक दिवस त्या राजदरबारात बाकीच्या सरदारांनी बोलवलं, का म्हणे याची खिल्ली उडू. बापाची खिल्ली उडवायला पोराला बोलवलं जातं. बापूंनी वडिलांकडून जो वसा घेतला तो पुढं कसा चालवला त्याचं उदाहरण. दरबारात बोलावल्यानंतर सांगितलं, दोन नाणे ठेवले. नाणे, एक नाणं चांदीचं होतं, एक नाणं सोन्याचं होतं.
आणि त्या बाकीच्या सरदारांनी त्या पोराला बोलवलं, म्हटलं याच्यातलं चांदीचं कोणतं आणि सोन्याचं कोणतं, तुला सोन्याचं नाणं घेऊन जा. त्या सरदाराच्या मुलानं पाहिलं आणि त्यातलं चांदीचं नाणं उचललं आणि ते घराकडे निघालं. बाकीचे खूप खुश झाले. त्यांना वाटलं काय एवढा मोठा हुशार सरदार, याच्या पोराला चांदीतला आणि सोन्यातला फरक कळत नाही, ते चांदीचं नाणं घेऊन चाललं. मग तिथून पुढे गावात त्या दरबारात गंमत सुरू झाली. बापाच्या विरहित त्या पोराला दररोज शाळेत तिथं त्या दरबारात बोलवलं जायचं. एक चांदीचं आणि एक सोन्याचं नाणं ठेवलं जायचं. विचारायचे सोन्याचं नाणं कोणतं, पोरग चांदीचं नाणं उचलून घेऊन जायचं. वर्ष झालं हा कार्यक्रम सुरू होता आणि शेवट दिवशी चर्चा सुरू झाली, एवढ्या मोठ्या हुशार सरदाराचं पोरग एवढं बावळट कसं जन्माला आलं, त्याला चांदीतला आणि सोन्यातला फरक कळत नाही. मग त्या राजानं त्या सरदाराला बोलवलं आणि विचारलं, अरे तू एवढं लोकांना ज्ञान पाजळतो, अक्कल शिकवतो, तुझ्या पोराला सोन्याच्या नाण्यातला आणि चांदीच्या नाण्यातला फरक कळत नाही, म्हणे कसं शक्य आहे? म्हणे उद्या त्या दरबारात बोलवा. त्या मुलाला दरबारात बोलवलं आणि पुन्हा तो प्रक्रिया सुरू केली. एक चांदीचं नाणं ठेवलं आणि सोन्याचं नाणं ठेवलं, सांगितलं सोन्याचं नाणं उचल, पोरानं चांदीचं नाणं उचललं. बाप त्याच्यावर खवळला, म्हणला इतका हुशार माणूस, तुला एवढं शिकवलं, टोन घ्या, तुला चांदीचा आणि सोन्यातला नाण्यातला फरक कळत नाही. म्हणला पप्पा, आताच्या भाषेत सांगतोय, मला सोन्याच्या आणि चांदीतल्या नाण्याचा फरक कळतो. जर मी एवढे तीनशे पासष्ट दिवस एक एक नाणं नेऊन राजन भरवलाय, एक सोन्याचं नाणं मिळवलं असतं, विषय संपला असता. म्हणून आयुष्यामध्ये चांगली गोष्ट करण्यासाठी एकच नाणं निवडा. आणि बापूंनी जे नाणं निवडल निवडलं ती वडिलांकडून घेतलेली परंपरा, पत्नीनं दिलेली साथ आणि या सगळ्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद याच्या माध्यमातून आज बापू या स्तरावर पोचले. त्यांना त्यांच्या एकसष्टीच्या पदार्पणानिमित्त मी पुन्हा माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आम्हा सर्व पत्रकारांच्या वतीनं, माझ्या पुणे विद्यापीठातील कोतुळ महाविद्यालयाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो.
एकूण साठ वर्ष पूर्ण होऊन साठ वर्षात मी आज पदार्पण केलंय. त्यानिमित्त या ठिकाणी Rotary Club of Rotary Eye Care च्या वतीने इथे नेत्ररोग शिबिर आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसंच यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून इथे पदवीदान समारंभही आयोजित केला. यानंतर आपल्याला वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आयोजित करायचा आहे झालेला आहे. या कार्यक्रमासाठी जे माझे हृदयस्थ आहेत, आदरणीय प्रा प्रकाशजी टाकळकर सर असतील, एच जे देशमुख सर असतील, सुरेशजी कोते असतील, योगी बाबा असेल आणि इथं व्यासपीठावर सगळेच माझे हृदयात आहे. कारण ज्यांनी मला या संस्थेचं काम करत असताना एच जे देशमुख सरांनी सांगितलं की शाळा संस्था सुरू करणं फार सोपं आहे, पण चालवणं फार अवघड आहे. शाळा सुरू करणं सोपं आहे, परंतु चालवणं फार अवघड आहे. अनेक लोकांचे संकट येतात, संघर्ष करावा लागतो, झोप उडती, दहा वर्ष आयुष्य कमी होतं माणसाचं, हे सरांनी सांगितलं, त्याला मी पूर्णपणे सहमत आहे. अशा या काळामध्ये मला ज्यांनी ज्यांनी मदत केली, कोते साहेब असतील, एच जेड देशमुख सर असतील, या लोकांनी मला खूप मदत केली, मला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळंच आज मी इथे उभा आहे. आणि मुलांना तुम्हाला शिक्षणाची संधी इथं उपलब्ध झालेली आहे. अनेक गरीब मुलं या शाळेतून शिकून बाहेर झालेत, मोठी झालीत, आजही ते फोन करून सांगतात. आज माझा वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की तुमच्यातलं आणि माझ्यातलं नातं चांगलं व्हावं, दृढ व्हावं, म्हणून तुम्ही माझ्यासाठी येता, मी तुमच्यासाठी येतो आणि हे एकमेकाचं नातं असंच पुढे चालत राहावं म्हणून हे वाढदिवसाचं औचित्य आपण साधतो. मुलांनो, आपण काम करत असताना एक निस्वार्थपणाने काम केलं तर निश्चितपणे चांगलं काम होतं, अनेक लोकांची मदत आपल्याला मिळते आणि ती मदत आज उपलब्ध झालेली आहे. मी आज जाणीवपूर्वक या व्यासपीठावरती सगळीच माणसं माझ्या मागे अगदी खंबीरपणे उभी आहेत. आमची शिक्षक लोक आहेत, विनावेतन काम केलंय, परंतु शाळा अजूनही सुरू आहे. माध्यमिकांना अनुदान मिळालंय, परंतु आता उच्च माध्यमिकचे शिक्षक आजही दिवस रात्र काम करतात, अजूनही त्यांना पगार नाही, पण त्यांचा प-, पगार सुरू होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. परंतु मुलांनो, त्यांना पगार नसला तरी ते तुमच्या ज्ञानात कमी कुठंच पडत नाही. तुम्हाला जास्तीत जास्त ज्ञान कसं मिळेल यासाठी ते प्रयत्न करत असतात. मी सगळ्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मला आज माझ्यासाठी जी जी आली, बाहेरगावची बरीच मंडळी इथे आली, सकाळपासून लोक येत होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि त्या शुभेच्छाच्या माध्यमातूनच मला एक ऊर्जा निर्माण होते. आज मी जरी सा-, साठ वर्षाचा झालो असलो तरी मला तुमची साथ आहे, माझ्या पत्नीची साथ आहे, माझ्या कुटुंबाची साथ आहे आणि म्हणूनच मी हे काम करू शकलो आणि ते काम करण्याची संधी तुम्ही सर्वांनी मला उपलब्ध करून दिली. आज मला गेल्या पाच वर्षापासून एक मित्र आहे, माझ्या, माझ्या सोबतीला आलेला आहे आणि तो मला मधून मधून त्रास देतो. सर, मला कोते साहेब म्हणतात, तो मित्र कधीच विचारायचा नाही, तो आहे नाही आपल्याला समजायचं, सोडून द्यायचं. असा हा मधुमेह मला गेल्या पाच वर्षापासून आहे, परंतु मी त्याच्याशी संघर्ष करतो, त्याची, त्याच्याशी समन्वय साधून मी माझं पुढचं भविष्य साकारतोय आणि त्याच्यात परमेश्वराने मला यश देवो ही विनंती करतो. तुमच्या सगळ्यांचे शुभ आशीर्वाद मिळाले, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे फळांची व्यंकटी सांड कैलास सत्कर्मी रती वाढो, होता परस्परे करो मित्र जीवांचे द्वैतांचे तिमिर जावो, विश्व सधर्म सोय पाहो, गुरुदेवांची रत्न.
हा, तर मित्रांनो, इथं आरोग्य शिबिर चालू आहे मोफत. इथं नोंदणी वगैरे चालू आहे. आजी वगैरे आलेले आहे.
नाही तर चेकअप वगैरेचं मशिनरी आहे. किती जण आले आत्तापर्यंत? तीस पस्तीस जण ना?
नाही नाही, तपासणी भरपूर झाली. आपल्याकडे ऑपरेशनलाच एक एकवीस लोक निवडले.
एकवीस लोक निवडले ऑपरेशनसाठी.
ऑपरेशनसाठी एकवीस लोक निवडले. ते तपासणी साधारणतः सत्तर एक तपासणी होत आलेली.
सत्तर तपासण्या झाल्या. अच्छा, आणि सगळे प्रॉब्लेम ज्यांना एकवीस लोक ते सगळे खेड्यावरचे ना?
सगळे हा मोतीबिंदूचे ऑपरेशन.
बरं बरं बरं.
सत्तर पेशंट झाले.
हां, सत्तर झाले.
आजी, इथं हानवटी ठेवायची आणि डोके इथे टाकवायचे. इथे हानवटी ठेवायची, ते
इथं हानवटी इथं ठेवायची आज जेव्हा इथं हे तुमचं हे ना, हे इथं ठेवायचं आणि त्यात पाहायचं.
ठेवायचे,
असं.
डोकं पुढे टाकवायचे.
आपल्याकडे पेपरवर छप्पन्न आहे, पण सुरुवातीचे आपण त्यांचे पेपरवर तपासण्या केल्या, सत्तर एक तपासणी झालेले, कारण मी सुरुवातीचे आले, बाकी सगळे बिगर पेपरवर तपासणी.
एक सत्तर जण आजी, डोकं टेकवा ना पुढं. पडतील. टेकवता पडतील, टेकव.
थोडं लवकर आधी आराम होईल. तिथून आल्यावर मग सरांशी बोलून टाकायचं काय कार्यक्रमापूर्वी पत्र काढायचं बा असं.